श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
राजू शेठ, आपण आता कुठे?
आत्ता आपण पंढरपूरला येताना वाखरी येथे माऊलींचा जिथे तळ आहे थांबायचा, त्या तळावर आहे. आत्ता दर्शन झालेलं आहे, भरपूर गर्दी आहे, जवळजवळ पाच ते सात लोक इथं आहे.
वा वाखरीला येऊनच दर्शन का?
आम्हाला लाईनमधून
काय कारण सांगा, काय महत्व आहे?
या आखाडी आषाढी एकादशीची अशी आख्यायिका सांगितली जाते की ह्या आषाढी एकादशीला माऊली आळंदीहून पंढरपूरला येत होते, म्हणून ही वारी आषा आषाढी एकादशीला चालू झाली अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि माऊली ज्या वेळेला इथे वाखरीत आली त्यावेळेला प्रत्यक्ष पांडुरंग माऊलींना भेटायला इथे आलते, त्याच्यामुळे हे वाखरीचं एक वेगळं महत्त्व आहे. इथे माऊलींच्या दिंडीला भेटायसाठी प्रत्येक साधू संतांच्या दिंड्या इथं येत असतात, सगळ्यांची भेट इथं होत असती, इथं रिंगण होत असतं, फार मोठा सोहळा इथं असतो. आणि आजच्या दिवसाचं महत्त्व इथंच आहे. आज इथं प्रत्यक्ष पांडुरंग असतात आणि ही अशी आषाढी वारीची आख्यायिका आहे. आम्ही आलो, माऊलीच्या पादुकांचं दर्शन घेतलं, भरपूर लाईन आहे, दीड ते दोन तास लाईनला लागतात, पण दर्शन झालं.
गर्दी खूप दिसते भाविकांची.
गर्दी खूप आहे, हो, खूप गर्दी आहे.